No आत्मनिर्भरतेकडून विकसित भारताकडे नेणारा अर्थसंकल्प अर्थसंकल्पामुळे नागरिक होतील देशविकासाचे भागीदार केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प सर्वसमावेशक व विकसित भारताच्या दिशेने जाणारा आहे सर्वसामान्य मध्यमवर्गाची बचत वाढणार असून त्यांची क्रयशक्ती वाढल्याने विकसित भारताचे ध्येय सामान्य नागरिकच पुढे नेतील असे वक्तव्य आजच्या पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे शेतकरी गरीब महिला युवा हे विकसित भारताचे प्रमुख स्तोत्र असून या चारही गटांच्या सशक्तीकरणासाठी अर्थसंकल्प महत्त्वपूर्ण पाऊले उचलत आहे सामाजिक क्षेत्र लहान मुले युवा शिक्षण पोषण तसेच आरोग्यापासून स्टार्टअप आणि गुंतवणुकीपर्यंत प्रत्येक क्षेत्राला गती देणाऱ्या तरतुदी या अर्थसंकल्पात करण्यात आले आहेत हा अर्थसंकल्प गरीब आणि मध्यम वर्ग यांना सक्षम करणार असून त्यांना रोजगार व असंख्य संधी निर्माण करणार आहे असा विश्वासही व्यक्त केला गेला केंद्र आपले केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडनं सादर झाला आणि निश्चितपणे सर्वसामान्यांना रोजगरिबांना दिगासा देणं हा बजेट आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी असतील युवा असतील तरुण असतील एमएसएमई सेक्टर असेल मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असतील कृषी क्षेत्र असेल या सगळ्या गोष्टींमध्ये एक भरीव तरतूद केंद्र शासनाच्या माध्यमाने केलेली आहे विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनाने शैक्षणिक दृष्टिकोनाने ब्रॉडबँड सुविधा उपलब्ध करून पन्नास हजार टिंकरिंग लॅब ग्रामीण भागांमध्ये उपलब्ध करून त्याचबरोबर आय आय टीची क्षमता वाढवून एक चांगला निर्णय शैक्षणिक क्षेत्रामध्ये केंद्र शासनाने घेतलेला आहे त्याचबरोबर आरोग्य सुविधा चांगल्या पद्धतीमध्ये लोकांना भेटावी या दृष्टिकोनाने कॅन्सरचे जे मूलभूत औषध आहे यांच्यावरती जी ड्युटी आहे त्याच्यामध्ये ती ड्युटी माफ करण्याचा त्याचबरोबर जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स आहेत जे गवर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ दहा पेक्षा जास्त सीट्स उपलब्ध करून देण्याचं काम हे केंद्र शासनाने केलं जेणेकरून पंच्याहत्तर हजार सीट हे विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यामुळे सर्व समावेशक असा हा बजेट आहे सगळ्यांना दिलासा देणारा हा बजेट